नयन मनोहर आतषबाजी, पालखी सोहळा, भाकणूक, महाप्रसाद वाटप, धनगरी ओव्या, धार्मिक कार्यक्रमांसह धनगरी ढोल कैताळाच्या निनादात भंडाऱ्याची मुक्त उधळण करत हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्री हिवरखान बिरदेवाची त्रैवार्षिक जळाची परडी यात्रा भाविकांच्या विक्रमी उपस्थितीत अमाप उत्साहात पार पडली. महाराष्ट्र, कर्नाटक व इतर राज्यातून भाविकांनी उपस्थिती लावली होती. शनिवारी अभूतपूर्व उत्साहात जळ काढण्यात आला. या दिवशी डोळ्याचे पारणं फेडणारी आतषबाजी करण्यात आली. धनगरी ढोल कैताळाच्या निनादात व भंडाऱ्याची मुक्त उधळण करत जळविधी पार पडला. जळविधीसाठी विक्रमी संख्येनं भाविकांची गर्दी यावर्षी प्रथमच पाहायला मिळाली. रविवारी सकाळी गावातील प्रमुख मार्गावरून श्री हिवरखान बिरदेवाचा पालखी सोहळा पार पडला. सायंकाळी 5 वाजता भाकणूक व महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं व रात्री धनगरी ओव्यांचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सोमवारी पहाटे श्री हिवरखान बिरदेवाची आकर्षक रथातून पालखी मिरवणुकीनं देवमाळीत गेली. त्यानंतर महाप्रसाद व दुपारी 3 वाजता भंडारा फोडण्याचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी 4 वाजता परडी यात्रेचा समारोप करण्यात आला. समस्त धनगर समाजाकडून यात्रेचं नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. पिण्याच्या पाण्यासह स्वच्छतेची व यात्रेतील सर्व व्यवस्था उत्तम राहिली. यावेळी मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली होती. यात्रा काळात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी हातकणंगले पोलीस व सेक्युरिटी गार्ड यांनी विशेष परिश्रम घेतले. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून समस्त धनगर समाजानं नेटकं नियोजन केलं. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.